प्रियानीज ब्लॉगमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. या व्हिडिओमधून तुम्हाला पडलेल्या बऱ्याच प्रश्नांची उत्तरं तुम्हाला सहज मिळून जातील. सगळ्यात पहिला प्रश्न म्हणजे गणपतीची स्थापना केली आहे, अचानक सुतक वगैरे काही आलं तर अशा वेळेला गणपतीचं विसर्जन कसं करायचं? तर अशा वेळेला तुम्हाला गुरुजी उपलब्ध झाले तर गुरुजींना बोलावून तुम्ही गणपतीचं विधिवत विसर्जन करू शकता. पण प्रत्येकालाच गुरुजी मिळतील असे नाही. तुमच्या जे गोत्रातले नाही आहेत, तुमचे जे नातेवाईक नाही आहेत, असे तुमचे मित्रमंडळी असतील, तुमचे शेजारी असतील, तुमच्या ओळखीचे घराच्या आजूबाजूला कुणी असतील, त्यांच्याकडून तुम्ही गणपतीचं विसर्जन करून घेऊ शकता. गणपती बाप्पांना गुड खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आणि गणपती बाप्पांचं विसर्जन त्यांच्या हाताने तुम्हाला करून घ्यायचं आहे. हा दुसरा प्रश्नसुद्धा बऱ्याच जणांकडून विचारला जातो, तो असा की काही कारणामुळे, काही अडचणीमुळे यावर्षी गणपती बाप्पांची स्थापना करणं झालं नाही, तर पुढच्या वर्षी आम्ही गणपती बाप्पा बसवू शकतो काय किंवा नाही बसवू शकत, यापुढे आम्ही हे व्रत कंटिन्यू करू शकतो किंवा करू शकत नाही. तर बघा, नंतर आपण हे व्रत करायचं नाही असं काही नाही. हा काही कुळाचार कुळधर्म नाही आहे. गणेश चतुर्थी हे एक व्रत आहे. म्हणजे गणेश चतुर्थीला पार्थिव गणेशाची मूर्ती आपण आपल्या घरी आणतो, प्राणप्रतिष्ठा मंत्र म्हणून आपण त्यांची स्थापना करतो आणि अनंत चतुर्दशीला गणपती विसर्जन मंत्र म्हणून या पार्थिव गणेशाचं आपण विसर्जन करतो. त्यामुळे हा काही कुळाचार कुळधर्म नाही आहे, हे व्रत आहे. त्यांच्यामुळे एक वर्ष जरी काही कारणामुळे, काही अडचणीमुळे तुमच्याकडून गॅप पडली, गणपती बाप्पांची स्थापना करणं झालं नाही, पुढच्या वर्षी विधिवतपणे गणेश चतुर्थीला तुम्ही आपल्या घरी गणपती बाप्पांचं आगमन करू शकता, त्यांची स्थापना करू शकता आणि तुमच्या कुळाचार कुळधर्माप्रमाणे, परंपरेप्रमाणे ज्या दिवशी गणपती बाप्पांचं विसर्जन तुमच्याकडे केलं जातं, अगदी त्या दिवशी गणपती बाप्पांचं तुम्ही विसर्जन करू शकता. हा प्रश्न तर बऱ्याच सासवांना आणि बऱ्याच आईंना पडलेला असतो. ज्या सासवांची सून प्रेग्नेंट आहे आणि गणपती बाप्पांचं आगमन झालं म्हटलं की त्यांना प्रश्न पडतो, आता यावर्षी बाप्पांचं विसर्जन करायचं की नाही. कुणी म्हणतं करायचं, कुणी म्हणतं नाही करायचं, तर नेमकं काय करायचं? किंवा ज्यांच्या मुली प्रेग्नेंट आहे त्यांना प्रश्न पडतो, आता मुलीच्या घरी तर गणपती बाप्पांची स्थापना झालेली आहे, मी तर ऐकलेलं आहे गणपती बाप्पा उठवू नये, कुणी म्हणतं की गणपती बाप्पांचं विसर्जन करावं. अशा वेळेला काय करायचं काय नाही या पेचामध्ये आपण पडलेले असतो. तर घाबरून जाऊ नका, मी दोनही ऑप्शन तुम्हाला सांगते. पहिलं म्हणजे गणपती बाप्पांची मूर्ती तशीच ठेवायची घरामध्ये. गर्भवती महिला आहे, बाप्पांचं विसर्जन केलं तर बाळाला काहीतरी होईल, काहीतरी अशुभ घटना घडतील असं अजिबात नाही आहे.
गणपती बाप्पांच्या विसर्जनाचा आणि प्रेग्नेन्सीचा काहीही एक संबंध नाही आहे. हा काही कुळाचार कुळधर्म नाही आहे. तुम्हाला मी मगाशी सांगितल्याप्रमाणे हे एक व्रत आहे. पार्थिव गणेशाची मूर्ती गणेश चतुर्थीला घरी आणून प्राणप्रतिष्ठा मंत्र म्हणून त्या मूर्तीची स्थापना केली जाते आणि अनंत चतुर्दशीला गणपती विसर्जन मंत्र म्हणून त्या मूर्तीचे विसर्जन केले जाते. त्यामुळे असं काहीही नाही की ही गणपती बाप्पांची मूर्ती तशीच वर्षभर घरी ठेवायची आणि पुढच्या वर्षी त्याचं विसर्जन करायचं. प्रेग्नेन्सी आणि गणपती बाप्पांच्या विसर्जनाचा दोन्हीचा अर्थार्थी काहीही संबंध नाही आहे. पण बघा, तुम्ही असो किंवा मी असो, आपल्या घराण्याच्या ज्या रूढी परंपरा असतात, पिढ्यानपिढ्या आपल्या घराण्यात ज्या गोष्टी चालत आलेल्या असतात त्या जाणून घेणं, त्या पाळणं आणि पुढे त्या चालू ठेवणं हे आपलं प्रथम कर्तव्य आहे. यानुसार जर तुमच्या घरातील मोठी मंडळी, तुमची आजी, पणजी, मावशी, काकी, मामी जर म्हणत असतील की पूर्वीपासून आपल्याकडे असंच केलं जातं, घरामध्ये कोणती महिला प्रेग्नेंट असेल तर त्या वर्षी बाप्पांचं विसर्जन केलं जात नाही, तर अशा वेळेला तुम्ही बाप्पांचं विसर्जन नाही केलं तरीसुद्धा चालू शकतं. भलेही आपल्याला माहीत आहे की बाप्पांचं विसर्जन केलं किंवा नाही केलं त्याचा आणि बाळाचा काही एक संबंध नाही आहे, पण भावनिकरित्या आपण आपल्या घराण्यातील पूर्वीपासून चालत आलेल्या रूढी परंपरांशी जोडले गेलेलो आहे. त्यामुळे यावर्षी जर घरातील सगळे मोठे मंडळी म्हणत असतील गणपती बाप्पांचं विसर्जन नाही करायचं तर करू नका, काहीही हरकत नाही. पण गणपती बाप्पांचं समजा तुम्ही विसर्जन केलं नाही आणि अनंत चतुर्दशीनंतर तुम्ही गणपती बाप्पांची मूर्ती उचलताय आणि ती घरामध्ये कुठल्याही कोपऱ्यात ठेवताय आणि नंतर त्या मूर्तीकडे बघतसुद्धा नाही आहे, किंवा मुलं ती मूर्ती खेळायला घेतात, त्या मूर्तीचा हात तुटला, डोकं तुटलं किंवा मूर्ती खंडित झाली तर असं अजिबात करायचं नाही. तुमच्याकडून जर आता काही गोष्टी सांगणार आहे त्या फॉलो करणं होत असतील तर मात्र तुम्ही गणपती बाप्पांचं विसर्जन नाही केलं तरी चालू शकतं. पण ह्या गोष्टी तुमच्याकडून फॉलो होत नसतील तर तुम्ही गणपती बाप्पांचं विसर्जन केलेलंच बरं, कारण या गोष्टी तुम्ही फॉलो नाही केल्या तर तुम्हाला आणि तुमच्या घराला दोष लागू शकतात. ते म्हणजे काय, गणपती बाप्पांची मूर्ती जर तुम्ही विसर्जित केली नाही तर अनंत चतुर्दशीनंतर ती मूर्ती घरामध्ये अशा जागी ठेवायची की प्रत्येक चतुर्थी असेल किंवा प्रत्येक बुधवारी या गणपती बाप्पांना तुम्ही धूप दीप ओवाळू शकाल. प्रत्येक महिन्याच्या चतुर्थीला किंवा बुधवारी काहीतरी गोडाचा फळाचा नैवेद्य दाखवायचा, असं तुम्हाला करायचं आहे. नाहीतर ती मूर्ती ठेवली आणि डायरेक्ट पुढच्या वर्षीच ती अनंत चतुर्दशीला मूर्ती विसर्जित केली तर यामुळे आपल्याला दोष लागू शकतात. घरात मूर्ती ठेवली तर त्याला वेळोवेळी धूप दीप दाखवायचा आहे.
धूळ वगैरे काही बसू द्यायची नाही. मुलांना वगैरे ती मूर्ती खेळण्यासाठी द्यायची नाही आहे, कारण ती गणपती बाप्पांची प्राणप्रतिष्ठा केलेली मूर्ती आहे. त्यामुळे त्या मूर्तीची हेळसांड करायची नाही, कारण त्याच्यामुळे आपल्या घराला दोष लागू शकतो. या गोष्टी फॉलो करणं होत असतील तर गणपती बाप्पांचं विसर्जन नाही केलं तरी काही हरकत नाही. आपल्या घराच्या रूढी परंपरेनुसार परत एकदा सांगते, प्रेग्नेन्सीचा, आपल्या बाळाचा आणि गणपती विसर्जनाचा काही एक संबंध नाही आहे. तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. ऑल प्रेस करायला विसरू नका, म्हणजे माझे येणारे प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.